आज तुम्ही फॉर्म भरला, कसं वाटतंय काय तुम्हाला?
मला एकदम खूप आनंद झालाय.
बर.
बोला बोला.
आणि आजपर्यंत तुम्ही घरामध्ये बरेच नेते मंडळी यायचे वगैरे, घरामध्ये राजकारण चालायचं.
माझ्या घरात पहिल्यापासून जवळजवळ 40 वर्ष झालं बबन बाबूराव अवताडे साहेब आणि सिद्धेश्वर अवताडे साहेब या दोघांपासून सुरुवात झाली आणि आमच्या वाडवडिलापासूनच आमचं राजकारण आहे. त्यामुळे मी पहिल्यांदा आज अर्ज भरलेला आहे, त्यामुळे एवढं मला खूपच आनंद झालेला आहे.
नाही, आजपर्यंत तुम्ही ते राजकारण बघितलेलं आहे घरात लोक येत वगैरे, पण आता तुम्हाला स्वतःला तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये उतरताय तर तुम्हाला कसं वाटतंय, तुम्हाला काय म्हणजे काय करणार पुढे?
हो, बघितलेलं, हो. मी ज्या आपल्या अडचणी आहेत नगरपालिकेच्या सगळ्या वर्षाच्या दूर करून टाकणार आहे.
नाही, आता काही गेल्या टर्ममध्ये देखील महिला नगराध्यक्ष होत्या, परंतु इथं म्हणावा असा विकास झालेला नाही असं काही नागरिकांचं मत आहे.
हा, होते हो.
तर तुम्ही कशा पद्धतीचा विकास करणार आणि कुठल्या कुठला विकास करणार आहात?
आता आम्ही सध्या पहिल्यांदा आरोग्य संपदा दवाखाने, सरकारी दवाखाने तिथं संपूर्ण आम्ही हे टाकून फरशी वगैरे टाकून तिथली स्वच्छता करणार आहे. खूप घाण आहे तिथं. आणि ह्याच्यात साठेनगरमध्ये मर्याईच्या तिकडं त्या साईडला त्यांनी अक्षरशः तळ्याच्या शेजारी राहते, सगळं पाण्यात, पाऊस आला तर त्यांना पाण्यातच राहले. त्यांच्या तिकडं पूल वगैरे बांधून त्यांची स्वच्छता करणार. आणि आपल्या मंगळवेढा तालुक्यात हे वेच नाही, ती कमान नाही, ती कमान करण्याचा प्रयत्न करणार आहे.
या मंगळवेढ्यामध्ये रस्त्याचं, पाण्याचं आणि लाईटचा प्रॉब्लेम सातत्याने आहे, तर त्याच्या अनुषंगाने असं कुठली ध्येय धोरण तुम्ही करणार आहात की कायमस्वरूपी ते पुढे तर थांबलं पाहिजे?
पाण्याची आता सध्या आमच्या घरीच पाण्याचे त्रास, आम्हाला पाणी कमी पडते, आम्ही बाहेरून पाणी आणतोय, त्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम अगोदर सॉल्व्ह करावा लागेल. आता आमची टाकी लहान आहे पाण्याची, त्याच्यापेक्षा आम्ही मोठी बांधण्याचा प्रयत्न करणार आहे.
आता काही उमेदवार तुमच्या अपोजिटला आहेत, तर असं काय मोठं आव्हान वाटतंय का तुम्हाला?
असं काय वाटेल, त्या पण माझ्या मैत्रिणी आहेत, समर्थ कृपेने त्या निवडून, मला माझी खात्री आहे मी 100% निवडून, का तर माझ्या पाठीशी समर्थ आहेत आणि परत माझा परिवार मोठा आहे, त्यामुळं मला खात्री आहे 100% निवडून येण्याची.
तर अशा पद्धतीनं यांचं मत आहे की मी जे कामाची पावते त्या पद्धतीनं आहे आणि मी 100% निवडून येणार हे असे त्यांचं मत आहे.